दर्शन होईल हो? तुमच्या आमच्या होईल का? झालं असतं तर आम्ही सर्वसामान्य असे बसलेलो नसतो ना, आम्ही पण त्यांच्यासारखे कुठेतरी स्थापित असतो. आम्हाला परमात्म्याचं दर्शन गर्भात दररोज होत होतं, पण आम्ही जे कर्म मागचं केलेलं आहेत ना, त्या कर्मानुसारच आम्हाला परमात्मा दर्शन देईल. आम्हाला त्याच्या स्मृती नाही. तेव्हा परीक्षिताला जे दर्शन प्राप्त झालं, परीक्षिताचा जन्म झाल्यानंतर तो राज्य कारभार करतो आणि त्याच्याकडनं जे चूक होते, ऋषीच्या गळ्यात सर्प टाकणे. याचा अर्थ मला खरं सांगा, एखादा राजा इतका बावळटपणा करेल का हो? सर्प मारेल, उचलेला ऋषीच्या गळ्यात टाकल, कितीही राग आला त्याला तरी. त्याला क्रोध येण्याचं एकमेव कारण होतं का कलियुगाच्या प्रारंभी त्याने कलीला जे स्थान दिलेलं होतं ते सुवर्णामध्ये दिलेलं आणि त्याने दुसऱ्याचा टोप म्हणजे जरासंघाचा टोप घातलेला होता. जरासंघ अहंकारी होता. राज्य विस्ताराची कल्पना करणारे जी माणसं असतात ना, ती अहंकारी असतात. चीनसारखं राष्ट्र घ्या ना, अमेरिकेसारखं राष्ट्र घ्या, हे राष्ट्र स्वतःच्या भूभागाचा विस्तार करण्याचा जो प्रयत्न करतात ना, त्यामुळे इतरांना आक्रमण करतात. अहंकारी असतात ही लोक. त्या जरासंघाचा जो टोप घातलेला होता ना, ते विचार आले. आम्ही कधी कधी कोणाची टोपी घालतो ना डोक्यात, तेव्हा आमच्या डोक्यात पण तेच विचार आहेत. एखाद्या पुढाऱ्याची डोकी टोप्यात घातली ना, तर संध्याकाळी घरी बायकोच्या हातचं खावं वाटत नाही, ढाब्यावर जावं वाटतं. एखाद्या साधूनं दिलेली शाल जर आम्ही आदराने स्वीकारली, ती अंगावर घेतली किंवा रात्री झोपताना उशाला ठेवली ना, तर आम्हाला सुख स्वप्न पडतात. का तर ते साधूच्या हाताने आम्हाला मिळालेला तो वस्त्राचा प्रसाद आहे. आम्ही लग्न कार्यामध्ये खूप वस्त्रांचं दान करतो हो. काय करतो? छोटे छोटे फेटे आणतो, एवढे घ्या तुम्हाला वस्त्र घ्या फेटे. लग्नानंतर ते फेटे कुठे पडलेले दिसतात? रस्त्याने पडलेले असतात. आम्ही का करतो खर्च तेही कळत नाही. सन्मानासाठी दिलेलं वस्त्र आहे, त्याचा आम्ही आदर ठेवत नाही. आम्हाला दुसऱ्याकडून जे जे प्राप्त होतं ना, त्याचा आम्ही आदर करायला शिकलं पाहिजे. मग ते धन असेल, संस्कार असेल, अन्न असेल, विचार असेल, जे जे म्हणून मिळेल त्याचा आम्ही आदर करायला शिकलं का आमच्या जीवनामध्ये त्याची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. परिणामतः राजाकडनं जी चूक होते, सर्प उचलून ऋषीच्या गळ्यात टाकणे म्हणजे ऋषीच्या ध्यानाचा अवमान करणे.
कधी पण आम्ही रोग्याला भेटायला जाताना रिक्त हाताने जाऊ नये आणि साधूला भेटायला रिक्त हाताने कधी जाऊ नये. तुम्हाला वाटलं आम्हाला अक्काताईच्या आश्रमात जायचं आहे तर आम्ही कमीत कमी अक्काताईंना एखादं फळ तरी न्यावं. आश्रम चालवायचा आहे, अन्नदान करायचं आहे, आलेल्याला कुठेतरी तोय पाणी द्यायचंय प्यायला. आश्रम व्यवस्थेसाठी आम्ही त्यांना काहीतरी धनदान करावं. त्या साधू आहेत, त्या आपल्यासारख्या मॉल्समध्ये जाऊन जीन पॅन्ट टी शर्ट खरेदी करणार नाही, मग त्यांना हवे असलेल्या वस्त्राचं दान करावं. रिक्त हाताने साधूला आणि रोग्याला भेटायला जाता येत नाही. रोग्याला जरी भेटायचं असलं ना तरी त्याला फळं न्यावी लागतात. कमीत कमी आम्ही बिस्किटचा पुडा तरी नेतो ना, रामदेव बाबाचा नेतो का पार्लेचा नेतो माहीत नाही, पण नेतो. तसं राजा जेव्हा साधूच्या आश्रमात जातो ना, त्याला तहान लागली म्हणजे काय लागली हो? राजाला तहान लागली हो, तो तिथेच गेला. त्याला रस्त्याने त्या काळात नद्या नव्हत्या का? ओढे वाहत नव्हते का? आपल्यासारखे ओढे आटलेत का? आपल्यासारख्या नद्या आम्ही घाण करून ठेवल्यात का शहराचं सगळं पाणी सोडून? नाही, त्या काळात स्वच्छच पाणी होतं ना, कुठेही गेलं असतं तर त्याला पाणी मिळालं असतं. पण राजा साधूच्याच आश्रमात का जातो? आम्हाला भागवत विचार करायला लावतो. राजा याचा अर्थ काय? प्रजेचा हितदक्ष विचार करणाऱ्या माणसांना नेहमी साधूकडे का जावं? तर तिथून मी प्रजेसाठी काय करावं याची सल्ला मसलत करण्यासाठी राजे साधूकडे जायचे पहिले. आताचे राजे साधूकडे जातात ते कशासाठी? मला मतदान मिळावं याच्यासाठी, सल्ला घेण्यासाठी नाही. म्हणून सल्ला घेण्याच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं राजा परीक्षित शमिकांच्या आश्रमात जातो. कुरुजंजाल प्रदेशामध्ये म्हणजे आत्ताचा हस्तिनापूर उर्फ दिल्ली, शमिक ऋषींचा मोठा आश्रम होता. शमिक हे प्रभावी ऋषी होते, तपस्वी होते. त्यांच्याकडचे साधक जे होते ना सगळे, ते सगळे साधक साधना करत असायचे. आणि या शमिकांचं शक्ती लक्षात घेता राजा त्यांचं दर्शन घेण्यासाठी जातो. तहानेने व्याकुळ होणे याचा अर्थ काय? तहान या शब्दाचा अर्थ होतो तृष्णा. आम्हाला कशा कशाची तृष्णा? संसारातल्या तृष्णा कोणत्या येतो? बायको असावी ही तृष्णा आहे, पत्नी बरोबर संसार करावा ही तृष्णा आहे, संसारानंतर पुत्रप्राप्ती व्हावी ही तृष्णा आहे, धन प्राप्त व्हावं ही तृष्णा आहे, घर असावं, गाडी असावी ही तृष्णा आहे. आमच्या संसारातल्या ह्या तृष्णा आहेत आणि त्या भागवण्यासाठी, त्या तृष्णांची तहान शमविण्यासाठी आम्ही कोणाकडे येतो? अक्काताई सारख्या साधूकडे येतो. ताई जरा आशीर्वाद द्या बरं का.
त्या म्हणतात तथास्तु, तुझ्या मनात जे आहेत ते पूर्ण. तसा राजा शमिकांकडे गेला, ते त्याला तृष्णा लागलेली होते, म्हणजे पाणी प्यायला हवं होतं असं नाही, तृष्णा म्हणजे राज्य कारभाराच्या संबंधात ज्ञान प्राप्त, ज्ञान घेण्याची तृष्णा राजाला लागलेली होती, म्हणून तो तिथे जातो. परिणाम काय होतो? साधू ध्यानस्थ असतो आणि डोक्यावर असलेल्या जरासंधाचा अहंकारी टोप लक्षात घेता शांती भंग झालेली होती राजा परीक्षिताची. आणि मी प्रश्न विचारायसाठी इथं आलेला असताना हे डोळे का उघडत नाही? अहंकार तयार झाला, मी राजा आहे, मी आल्यानंतर का ऋषी डोळे उघडत नाही, मला का विचारत नाही, राजा बोल तुला काय हवंय? म्हणून क्रोध येतो आणि क्रोधाचं रूपांतर कशामध्ये होतं? अवमान करण्यामध्ये होतं. आम्हाला जेव्हा जेव्हा क्रोध येतो ना तेव्हा आमच्याकडून कोणाचा तरी अवमानच होतो, सन्मान कधीच होत नाही. क्रोध हे अवमानाचं लक्षण आहे. आणि परिणामतः साधू शाप देत नाही, पण त्याचा साधक, त्याचा पुत्र जो शृंगी होता, त्याला दुःख वाटलं की माझ्या वडिलांच्या गळ्यात सर्प टाकल्यामुळे त्याला अवमान वाटला आणि त्याने शाप देऊन टाकला. त्या कुलाला कलंक असलेले आहे परीक्षिता. केवढा मोठा शाप आहे बघा, कुलाला कलंक. परीक्षिताचं कुळ कोणतं आहे? जे कुळ भगवान कृष्णाने रक्षित केलेलं आहे, ज्या कुळाला भगवान कृष्णाचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, म्हणजे पर्याना कुळ चालवणाऱ्या गुरुला सुद्धा त्या शापाचा परिणाम होतो. कुलाला कलंक असणारे हे परीक्षित, आजपासून सातव्या दिवशी तुझा मृत्यू होईल. 7 दिवसांनी प्रत्येक जण मरतो, आठव्या दिवशी कोणीच जगत नाही, मरतोच. आम्हाला जर असं कोणी म्हटलं ना, डॉक्टर जर म्हटला ना काही शेवटचं इंजेक्शन आहे, शेवटचं सलाईन आहे, आता घरी जा, बायका मुलांमध्ये आनंदात राहा, तुम्ही मरणार आहे 4-5 दिवसांनी, तर तो 4-5 दिवसांनी मरणार म्हणण्याऐवजी दुसऱ्याच दिवशी मरून जाईल. कोरोनात काय झालं हो आमचं? कोरोनात आम्ही मरायचो की होतो का? कोरोना म्हणजे काय एवढा भयानक रोग होता का? कोरोनाच्या कालखंडामध्ये माझ्यासारखा अन्य ठिकाणी खूप फिरला, आपण खूप फिरलो, आम्हाला कधी कुठले विषाणू झोंबले नाही. जी भीती निर्माण केलेली होती, वातावरण निर्माण केलेलं होतं प्रसार माध्यमांनी, त्या वातावरणामुळे डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी त्या बाधित रुग्णाला उचलला तसा कुठे नेऊन टाकायचा? अतिदक्षता विभाग. अतिदक्षता विभाग म्हणजे स्मशान. त्यात एकदा नेऊन टाकला का त्याला असं वाटायचं आता मी यातून बाहेर जाऊ शकत नाही, माझी आता परत कोणाची भेट होणार नाही. ही मानसिकता त्याची तयार झाली आणि त्या मानसिकतेमुळे त्याचा मृत्यू झाला. असे कितीतरी जण याच भावनेने गेले. आमच्याकडे रोगप्रतिकारात्मक शक्ती आहे ना, आमच्याकडे न भिण्याची व्यवस्था हृदयामध्ये आहे ना. आम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे ना, भूक लागल्यानंतर जसं आम्ही म्हणतो अरे आम्हाला वाढा रे, भूक लागली, तसं मनाला हृदयाला तुम्ही आदेश देऊ शकत नाही का? अरे काही घाबरण्याचं कारण नाही ना. पण आमची विरुद्ध प्रवृत्ती तयार झाली आणि म्हणून आम्ही घरातले कितीतरी माणसं घालवून बसलो. त्याच्या जवळ जायला सुद्धा पत्नी घाबरायची नवऱ्याजवळ, हे तर जातील पण मलाही घेऊन जातील, जा ना, तुझं काय करायचंय माझं. मुलगा आजारी पडला ना तर ज्या आईला वारंवार सतत लेकरू आपल्या तोंडासमोर असावं असं वाटायचं ना, ती आई सुद्धा जात नव्हती ना. एवढं त्या विषाणूंनी नात्यांमधला दुरावा निर्माण केलेला होता. आणि परमात्मा असे विषाणू का पाठवतो माहिती का तुम्हाला? याचं कारण चराचर विश्वात मानव नावाची जी बुद्धिमान व्यवस्था परमात्म्याने निर्माण करून ठेवलेली ना, तो ठिकाणावर राहिलेला नाही. त्यानं सगळं संतुलन ढळवलेलं आहे, पर्यावरणाचा ऱ्हास केलेला आहे. निसर्ग निर्मित जी सृष्टी परमात्म्याने निर्माण करून ठेवली ना, त्या सृष्टीचा खरा हानिकारक कृतघ्न जर कोण असेल तर तो मनुष्य आहे. का तर त्याला अतिबुद्धी तयार झालेली. तो परमात्म्याला चाचपडायचा प्रयत्न करतो. त्याने आकाश निर्माण केलंय ना, मी आकाशात काय ते मी शोधन, ग्रह तारे निर्माण केले ते कुठे आहेत ते मी शोधन. त्याची गती वाढत चालली बुद्धीची. तो म्हणतो अरे मी जे तुला ज्ञान दिले ना, ते ज्ञान तू जगाच्या कल्याणासाठी, स्वहितासाठी, ज्या चारही खाणी आहेत त्या चारही खाणींच्या आनंदासाठी ते ज्ञान दे ना. कारण तुझा जन्म हा आनंदासाठी आहे, दुःखासाठी नाही. स्वतःही आनंद घे आणि इतरांना आनंद दे ना. तो आनंद देतो का? नाही देत. स्वतःही दुःखी होतो आणि इतरांनाही दुःखात ढकलतो. राजा परीक्षिताला गौरमुख नावाचा त्याचा दुसरा शिष्य निरोप द्यायला जातो की राजा, तुम्हाला शमीक पुत्रांनी शाप दिलाय. राजा गौरमुखाचं स्वागत करतो, बघा स्वागत करतो, त्याला वस्त्र देतो, धन देतो, फलाहार देतो आणि सांगतो की हे गौरमुख, माझ्यासाठी शमीक ऋषींनी काही निरोप पाठवलाय का? ते म्हणले शमीक महाराजांनी नाही, पण त्यांच्या पुत्रांनी तुम्हाला शाप दिलाय का आजपासून सातव्या दिवशी तुम्ही मृत्यू पावणार. हे सांगितल्यानंतर राजाला केवढा आनंद व्हावा. त्याला वाटला का आनंद झाला. घरी गेल्यानंतर तो टोप काढून ठेवला. टोप काढल्यानंतर झालेली चूक लक्षात आली आणि चूक लक्षात आल्यानंतर मला मृत्यू प्राप्त होणारे या आनंदामध्ये परीक्षित आपलं सगळं राज्य मुलाला देतो, जन्मजयाकडे देतो. पत्नी, मुलं आणि सगळ्यांना सांगतो का मला आजपासून सातव्या दिवशी मृत्यू प्राप्त होणार असल्यामुळं आहे हे सगळं तुम्ही सांभाळा, मला आता 7 दिवसात स्वतःसाठी जगू द्या. संसारात आम्ही खूप खूप खचलो हो, खूप झिजलो.
50-50, 60-60 वर्ष आम्ही पत्नी, मुलं, सुना, नातवंड यांची सेवा करता करता खचलो. स्वतःसाठी काय केलं एकदा रात्री झोपून विचारा ना स्वतःला. अरे बाबा, तू स्वतःसाठी केलं काय? वैभवाने सांगतो, मी हे केलंय, मी ते केलंय, ते ते इतरांसाठी केलंय. जरा स्वतःला विचारून बघा. भागवत हे सांगतं का स्वतःला विचारायला शिका रे, काय केलंय तुम्ही स्वतःसाठी? कधी हरिपाठ वाचलाय, कधी भागवत वाचलंय, कधी हनुमान चालीसा म्हटलेत, कधी देवदर्शन केलेत. नका तुम्ही पर्यटनाला जाऊ, पण गावात असलेल्या एखाद्या गोरगरीब माणसाकडे जर अन्न नसेल तर त्याला तुम्ही पुरवण्याचा प्रयत्न केलाय? भुकेलेला अन्न देण्याचा प्रयत्न केलाय? अभ्यागताचं कधी स्वागत केलंय? काय काय केलंय जरा स्वतःला आठवा, ते डायरीवर लिहा, त्याची पानं किती भरतायत ते बघा. आणि जे काही संसारासाठी केलं ते लिहा, त्याची पानं पुरणार नाही इतकं तुम्ही संसारासाठी केलेलं असतं. म्हणून जरा आता संसारातून हळू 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 निवृत्तीचा मार्ग घ्या. एकदम नाही जाता येत, हळूहळू चला. म्हणजे नातू जर मागं लागला ना, बाबा मला येऊ दे, तर पहिल्या दिवशी घेऊन जा. दुसऱ्या दिवशी मागं लागला, तो धर्मकार्याला मागं लागला तर दररोज ने. पण केवळ बाबा मला चॉकलेट घेऊन दे, बाबा मला कॅडबरी दे यासाठी लागला तर पहिल्या दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी त्याला टाळायचा प्रयत्न करा, तिसऱ्या दिवशी टाळायचा प्रयत्न करा. हळूहळू आम्ही आमच्या रक्तापासून निर्माण केलेली जी पिढी आहेत ना, तिच्यापासून तुम्ही हळूहळू दूर जायला निघाला. तुम्हाला वैराग्य प्राप्त व्हायला लागलं का तुम्ही प्रभूच्या दिशेने चालायला लागतात की ज्यांनी मला पाठवलं ना त्याच्या मार्गाकडे खऱ्या अर्थानं माझा प्रवास सुरू आत्ता झालाय याची जाणीव आपल्याला होते. म्हणून राजा परीक्षिताला आनंद झाला की मी ज्या कुळात जन्माला आलो मला त्या कुळाचा अभिमान आहे. ज्या कुळाला मार्गदर्शन दिलं त्या भगवान कृष्णाचं इतिहास गुणगान मला खऱ्या अर्थानं आता मला ऐकायला मिळालं पाहिजे. म्हणून शुक्रताल जे आहे फैजाबादमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये गंगा वाहते, 130 किलोमीटर दिल्लीपासून अंतर आहे. ताई तिथं पण मी कथा केली शुकताल. त्या शुकतालवर परीक्षित येतो. इतिहासामध्ये शुकतालची नोंद आहे ना, नजीब खानने जीवा महाला पकडला होता, जीवा शिंदे. त्यावेळेस त्या जीवा शिंदे नदीत आंघोळ करत असताना त्या नजीब खानने तलवार उपसली आणि सांगितलं, बोल जीवा क्या बात. तो म्हटला, अरे बचेंगे तो और भी लढेंगे. हे जे इतिहास प्रसिद्ध वाक्य आहे ना, हे त्या शुकतालचं आहे. तिथे शुकमुनी त्या शुकतालच्या परिसरामध्ये असतात. शुकतालला प्रचंड साधू आहेत, ज्ञानी आहेत, ब्रह्मवेत्ते आहेत. म्हणून राजा परीक्षित संसार सोडल्यानंतर कोणाच्या सान्निध्यात येतो? ब्रह्मवेत्यांच्या, संतांच्या सान्निध्यात येतो. काय येतो? तर तो त्याच्या मनात जे आता प्रश्न निर्माण होतील त्याची उत्तरं शोधायसाठी येतो.
तो हे उत्तर नाही शोधत का कांदे लागवडीला मला बाया कुठं मिळतील, हे नाही उत्तर शोधत. गहू सोंगायचं आहेत, मला हार्वेस्टर कुठं मिळेल, हे उत्तर नाही शोधत. तो त्याला विचारतो सगळ्या साधूंना, हे साधूंनो, आसन्न मरण प्राप्त झालेल्या व्यक्तीने नेमकं काय केलं म्हणजे त्याला मुक्ती प्राप्त होते? 6 प्रश्न विचारतात परीक्षित. ते सगळे महान व्यक्ती जे असतात ना, बुद्धिमान ब्रह्मज्ञानी साधू, ते राजा परीक्षिताकडे बघतात. उत्तर खूप द्यावं वाटतं, पण त्यांना असं वाटतं.